नमस्कार मित्रांनो, Swaraj Smart Study YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण आज बुद्धिमत्ता विषयीमध्ये अक्षरमाला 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 म्हणजे अल्फाबेट अल्फाबेट याविषयी बघणार आहोत. अल्फाबेट हे बऱ्याच परीक्षेला विचारले जातात, जसं की पोलीस, सरळ सेवा, PSI, STI, तसेच MPSC, UPSC, सर्व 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 घटकाकडे हा घटक विचारला जातो आणि यावर क्वेश्चन हे हमखास परीक्षेला येतात. आणि त्यातल्या त्यात जास्तीत जास्त हे पोलीस भरतीला हे प्रश्न बुद्धिमत्तेचे येत असतात. त्यामुळे आपण हे पोलीस भरतीसाठी तसेच तलाठी, ग्रामसेवक आणि इत्यादी सरळ सेवेसाठी आपण ह्या व्हिडिओ बनवत आहोत. आणि यामध्ये आपण अक्षरमाला हा पाठ बघणार आहोत. अक्षरमाला, अक्षरमाला म्हणजे अल्फाबेट. आता अल्फाबेटमध्ये आपल्याला काय विचारतात तर हे बघा, आपल्याला अल्फाबेटमध्ये सदर भागात अक्षराची मालिका विचारतात. अक्षराची एक मालिका दिली राहते, अक्षराची मालिका दिली राहते, अक्षराची सदर भागात काय काय करतात तर अक्षराची मालिका विचारतात, अक्षराची मालिका. तर तसेच अक्षराचे जे गट असतात, गटाची मालिका, अशा प्रकारे अक्षराचे गटाची मालिका, अक्षर अक्षर सोबत अंक याची मालिका, अशा प्रकारे हे क्वेश्चन आलेले असतात आणि हे आपल्याला उलट सुलट प्रश्न विचारलेले असतात. यामध्ये आपण काय करायचं, सर्वप्रथम यामध्ये आपण काय करायचं, या अक्षरमाला या घटक जेव्हा जेव्हा आपल्याला येईल तर या याच्यावर आपण अशी ABCD लिहून घ्यायची. एखाद्या कोऱ्या पेजवर आपण ही A B C D E F G H M पर्यंत लिहायचं, M पासून कलवायचं, N O म्हणजे 13 अक्षरवर, आणि तिकडूनच सरळ असं लिहित यायचं आणि अशी उलट सुलट ABCD लिहायची. ABCD अशी लिहिल्यानंतर त्याला नंबरिंग करायची, 1 2 3 4 5, त्या प्रत्येक अक्षराच्या क्रमानुसार त्याला आपण काय करायची, नंबरिंग करायची. आणि नंबरिंग केल्यानंतर याहून आपण बुद्धिमत्तेचे बरेच अक्षरमालेतले बरेच प्रश्न आपण सॉल्व्ह करू शकतो. आता जसं की पहा, जसं की आता समजा आपल्याला एक प्रश्न विचारला, O M K I आणि ही G, तर याच्या पुढचं अक्षर कोणतं आहे हे जर आपल्याला प्रश्न विचारला तर आपल्याला याच्यावरून या अक्षरमालावरून आपल्या या याच्यावरून या काढता येते. तिच्यावर बघा, आता ओ घेतल्यानंतर पहा इथं येते 15व्या याच्यावर ओ, ओ नंतर M, मागच्या साईडला गेलं पहा, मागच्या साईडला ओ, एक अक्षर सोडलं, एक अक्षर सोडलं आणि M, पुन्हा के, M नंतर L अक्षर सोडलं, के आलं, एक अक्षर सोडलं, जे सोडलं, आय आलं, त्याच्यानंतर जीच्या नंतर काय? एफ सोडलं, ई येईल. आपलं उत्तर येईल ई. पहा, ओच्या नंतर एक अक्षर सोडलं, एम आलं. एमच्या नंतर एक अक्षर एल सोडलं, के आलं. केच्या नंतर जे सोडलं, आय आलं आलं आणि आयच्या नंतर जी, आय, एक अक्षर एच सोडलं, जी आलं. जीच्या नंतर एक अक्षर सोडलं, ई आलं. हे आलं आपलं उत्तर. अशा प्रकारे आपण हे उत्तर अशा अक्षरमाला विचारतात. त्याच्यानंतर जर दुसरा क्वेश्चन विचारला, दुसरा G N H M, G N H M I L I L आणि जे के असा जर आपल्याला प्रश्न विचारला आणि त्याच्या पुढचं कोणती अक्षरमाला येईल असं जर विचारलं तर पहा, जी याच्यानंतर जी दोन दोन अक्षर, दोन, आता हे सिंगल अक्षराचा गट विचारला होता, आता दोन अक्षर विचारले तर पहा, जी, जी कुठे? जी, जी नंतर एन, जी नंतर काय? जीच्या नंतर पहा, याच्यात पाहायचं जी एच, याचा असा परस्पर संबंध लावून द्यायचा. G H, H I J, इथे येईल के. पहा, त्याच्यानंतर एन, एनच्या नंतर M, N M L K आणि केच्या नंतर येईल. पहा, हे पुढे गेलेले जी एच आय म्हणजे +1, G H I J K. आता एनच्या मागं एम, हे मागच्या साईडला चालले म्हणजे मायनस व्हायला एक अक्षर. एल, एलच्या नंतर के, केच्या नंतर जे, म्हणजे उत्तर येथील के जे, के जे उत्तर येऊन जाईल. अशा प्रकार असे प्रश्न इथे विचारले जातात. त्याच्यानंतर आपण जर प्रश्न पहा, आपण पुढचा क्वेश्चन घेऊ एक. त्याच्यानंतर पहा, पुढचा क्वेश्चन घेऊ. त्याच्यानंतर आपल्याला जर PVCZ, PVCZ असं विचारलं, त्याच्यानंतर RSGU, RSGU, त्याच्यानंतर TPKP, TPKP आणि त्याच्यानंतर विचारलं VMOK, VMOK. त्याच्यानंतरचा पुढचा गट ओळखायचा आहे. त्याच्यानंतर पुढचा आपल्याला अक्षर गट विचारला तर आपल्याला काढता आला पाहिजे. आता याच्यात पहा, याच्यात जर ऑप्शन दिले तुम्हाला, ऑप्शन दिले XJSF 2 नंबरचं दिलं, JSFX 3 नंबरचं दिलं, SKXKTE आणि 4 नंबरचं ऑप्शन दिलंय YKSF.
आता आपल्याला असा प्रश्न दिल्यानंतर, असा प्रश्न दिल्यानंतर, असा प्रश्न दिल्यानंतर याच्यावर आपल्याला हे ऑप्शन दिलेले असतात. मग आता आपण ऑप्शन दिलेला आहे तर मग काढायचं. काढण्यासाठी काय करायचं तर पी आणि आरचा काय संबंध आहे का पाहायचा. पी आणि पी आर कुठे, पी आर टी, पी सोडलं, क्यू सोडलं, आर, आर सोडलं, आरच्या नंतर एस सोडलं, टी, टी नंतर यू सोडलं, व्ही आलं, व्ही आणि व्ही सोड, व्हीच्या नंतर डब्ल्यू सोडलं, एक्स येईल. काय येईल इथं? एक्स. मग आपल्या इथं घेऊ ते एक्स आलं. पहा याच्यात शोधायचं आपण प्रश्न कधीही सोडताना सगळ्यात महत्त्वाचं आपण कोणताही पेपर सोडताना एकच लक्षात ठेवायचं, जर मल्टिपल चॉईस क्वेश्चन असं जर पेपरचं जर स्वरूप असेल आणि बहुतेक प्रश्न परीक्षेचं multiple choice question MCQs type असते, तर त्यावेळेस सोडवताना आपण जास्त डोकं न लावता, डोकं लावायचं असं लावायचं की डोकं असं जास्त असं पूर्ण प्रत्येक प्रश्न पूर्ण डोकं लावण्यापेक्षा आपण त्यातून वगळणे, म्हणजे आपण ते काय करायचं, कसं आपल्याला कमीत कमी उत्तराकडे जाता येईल, कमीत कमी टायमिंगमध्ये जाता येईल हे शोधायचं. आता पी नंतर आर हे झाल्यानंतर एक्स आलं. एक्स आल्यानंतर आपण एक्स पाहू, पहिला अक्षर कुठं कुठे एक्स येते, इथं आलेले, इथं जे आलेले म्हणजे हे उत्तर नाही आपलं, इथं एक्स आलेले हे आहे, याच्यापैकी पाहू आपण, आणि इथं वाय आले, हे उत्तर नाही. म्हणजे आपलं उत्तर एक तर या एक पैकी हे, नाहीतर या याच्या नंतर. आता पहा व्ही तर नंतर एस येते, व्ही नंतर एस आलं. आता व्ही हे व्ही हे दोन अक्षर सोडले तर एस आलं, एस नंतर पी, एस नंतर दोन अक्षर आर क्यू सोडलं पी आलं, पी नंतर एम, एम पहा दोन ओ एन सोडलं एम आलं, मग एम नंतर एल एक एल के सोडलं तर काय येईल, जे, एल के सोडलं तर जे येईल. तर जे इथं पहा, जे कुठं कुठे आहे, इथं पण आहे, इथं आहे जे, इथं नाही. मग आपलं उत्तर आहे एक नंबरचं एस जे एस एफ. तरी पण आपण पाहू पुढचं, सीच्या नंतर काय येईल, सीच्या नंतर जी आलं, म्हणजे ही सी आपली पाहिली, त्याच्यानंतर 1 2 3 जी, तीन अक्षर सोडल्यानंतर जी आलं, तर जीच्या नंतर तीन अक्षर सोडायचे, जीच्या नंतर एच आय जे के आलं, केच्या नंतर ओ कसं आलं, एल एम एन ओ आलं, ओच्या नंतर तीन अक्षर सोडायचे, पी क्यू आर, इथं येईल एस, आलं एस. त्याच्यानंतर आता झेड, झेडचं काय आलं, यू, झेडचं पहा 1 2 3 4, चार अक्षर सोडले मध्ये यू आलं.
यूच्या नंतर 4 अक्षर सोडले, टी एस आर क्यू सोडलं तर पी आलं. क्यूच्या नंतर 1 2 3 4 अक्षर सोडलं, के आलं, आलं के. आणि केच्या नंतर 1 2 3 4 सोडले, एफ आलं. S J S F, S J S F हे आपलं उत्तर आलं. अशा प्रकारे आपण क्वेश्चन सोडवू शकतो. त्याच्यानंतर एक पुढचा क्वेश्चन घेऊ आपण. ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. याच्यासोबत आपल्याला बरेच प्रश्न यावर विचारले जातात आणि अत्यंत सोपा सोपा भाग आहे अत्यंत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बुद्धिमत्ता म्हणजे याच्यासाठी प्रॅक्टिस महत्त्वाची आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही जास्तीत जास्त प्रॅक्टिस केली, प्रश्नाची प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्ही पहिल्या पहिल्या क्वेश्चन कडे की असे लगेच तुम्हाला त्या क्वेश्चन असा मुखपट येईल असं तुम्हाला पाठवून जाते. त्याच्यानंतर पहा एक ए वाय, कलर बदलू आपण, A Y B X, A Y B X C W D V. आणि पुढचा क्वेश्चन करा. अशा सदर आता याच्यात तुम्हाला जर विचारलं या प्रश्नामध्ये विचारलं तर की आता पाहायचं पहा याचा आणि याचा काय संबंध लागते का, याचा आणि याचा काय संबंध लागते का, तर पहा प्रॅक्टिस केल्यानंतर हे लगेच लक्षात येते. ए वाय ए, एचं बी, एचं पहा इथून ए नंतर बी गेला, ए बी सी डी. पहा ए बी सी डी एक सलग आले, A B B C D, इथे येईल ई, इथे येईल ई. पहा ई आल्यानंतर त्याच्यानंतर पहा वायच्या नंतर एक्स, वायच्या नंतर पाठीमागे गेले एक्स, एक्सच्या नंतर डब्ल्यू, डब्ल्यूच्या नंतर हे व्ही आलं आणि व्हीच्या नंतर यू, ई यू. उत्तर आलं आपलं ई यू, ई यू हे उत्तर आलं आपलं. अशा प्रकारे अक्षरमालाची जर प्रॅक्टिस केली आणि अशा प्रकारे आपण हा त्याचा हे ABCD अशा प्रकारची लिहून काढली तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा क्वेश्चन आला तर तो आपण तो सॉल्व्ह करू शकतो. अशा प्रकारे आपण बरीच प्रॅक्टिस घेऊ शकतो. एक दोन क्वेश्चन आपण घेऊ पाहू. पहा अशा प्रकारचा एक क्वेश्चन घेतला आपण, अक्षर आणि त्याच्यासोबत अंक. आता AC 3 BC 6 CC 9, DC 12, तर इथं काय येईल? आता परस्पर संबंध लक्षात घ्यायचा. AC, A कडे पाहायचं आणि C कडे पाहायचं. AC आणि 3 दिले तर 3 आणि 1 4 होते, पण इथे 3 दिले तर गुणाकार करून पाहू, बेरीज तर येत नाही, मग गुणाकार करू 3 1 3. पहा AC AC, Aचा 1 3, Cचा 3, 3 1 3. याची जर बेरीज केली असती तर 4 आले असती. हे आलं. बी किती आहे? बीचा अंक 2, सीचा किती आहे? 3 गुणिले 3, 3 दोन्ही 6, 2 आणि 3 बेरीज केली असती 5 आलं असतं, हे होणार नाही, मग 6 आलं, हे बरोबर चालले. सी किती आहे? 3 आणि हे 3, 3 त्रिक 9 म्हणजे 9 आलं. आता DC, D हे 4, सी हे 3, 4 त्रिक 12, हे म्हणजे बरोबर आलं. मग आता इथं काय येईल? इथं काय येईल? इथं सगळ्यात महत्त्वाचं एक लक्षात घ्या. आता आपण ए नंतर बी, बी नंतर सी, सी नंतर डी, डी नंतर ई, इथं येईल आपला ई. त्याच्यानंतर पहा सी, इथं सी आहे, इथं सी आहे, सी सी, त्याच्यानंतर इथं पण आपण सी लिहायचं. त्याच्यानंतर पुढचा क्वेश्चन पहा, इथं काय दिलंय? सी सगळीकडे आहे. मग आता ईचा नंबर काय आहे? 5, सी 3, 5 त्रिक 15, EC 15 हे आपलं उत्तर येईल. अशा प्रकारे आपण बुद्धिमत्तेची प्रॅक्टिस केली, प्रॅक्टिस करत राहिलो तर आपल्याला हा भाग व्यवस्थित सुटेल. यानंतर आपण याच्यावर प्रॅक्टिस घेऊ, प्रॅक्टिसच्या नंतरही आपण एक पुढचा क्वेश्चन, पुढचा चॅप्टर घेऊ आणि असं सोप्या सोप्या पद्धतीने आपण हे बुद्धिमत्ता शिकण्याचा प्रयत्न करू. त्याच्यानंतर आपण गणिताचे काही धडे घेणार आहोत. अत्यंत सोप्या भाषेत, अत्यंत सोप्या भाषेत तुम्हाला हा सर्व काही आपल्या यूट्यूबवर उपलब्ध राहणार आहे. त्यामुळे Swaraj Smart Study या यूट्यूबला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इथं सर्व माहिती तुम्हाला अत्यंत म्हणजे पूर्णपणे मोफत भेटणार आहे. त्यामुळं आपल्या मित्रालाही सर्वांना कळवा. धन्यवाद.